ईद ए मिलाद निमित्त नेरपिंगळाई येथे पोलीस स्टेशन शिरखेड, रिद्धपूर येथे ई एस हायस्कूल आयोजक जाधव, शिरखेड येथील संत नानागुरू महाराज देवस्थानमध्ये शिरखेडमधील सर्व गणपती मंडळ पदाधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस स्टेशनमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात दोनशे अठ्ठ्याण्णव रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये महिला, युवक, पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून गणेशोत्सव व ईद ए मिलाद या दोन्ही सणानिमित्त धार्मिक व सामाजिक एकतेचा संदेश दिला. सदर रक्तदान शिबिर अविनाश बारगड पोलीस अधीक्षक, शशिकांत सातव अपर पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून doctor Nilesh Pande S D P O Morshi यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनात सूरज तेलगोटे ठाणेदार पोलीस स्टेशन शिरखेड, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर अनुप वाकडे, राहुल गवई, कर्मचारी वृंद पोलीस स्टेशन शिरखेड या शिबिरात सर्व धर्मीय यांनी राबविले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.